उदय सामंत असोत किंवा कोणी असोत कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणत हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे आता नेता आमच्या विरोधात बोलून त्यालाच बोलणार ना अरे यार सरळ सरळ आहे मीडियाच्या बांधावला कुणी बोललं तरच तुम्ही त्याला ना बरंच कुणाला बोलायचं का मी जे बोलन त्यालाच बोलणार ना देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलिस बघून घेतेन पोलिस बघून घेतेन म्हणजे काय तू काय हल्ला करणार दंगल घडून आणणार काय चुकी लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले हे काय चुकीचं आहे मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र फडणवीस ते सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस मराठी मराठी एकदा झालं अंतरावलीत तो हल्ला केला आमच्या आई बहिणीच्या डोक्या फोडले पुन्हा भानगडीत पडू नको महाराष्ट्रात पाय होऊन देणार नाही महाराष्ट्रात तो आहे बिन तो आहे नेत्याला बी एख्या बी पोरा जर तिथं काठी डोचिल ना तर महाराष्ट्र तू तर राजकीय करिअर संपलाच या ठेवतो तू माया नदी लागू नको हा तू कोणाच्या नदीला माझ्या लागू नको कारण मी गरीबासाठी लढतो मला गरीबाची आहे तुला नाहीये तू आमच्या लेकराबाळांचा वाटोला करायला जाशील तू दंगली घडायचा प्रयत्न करशील तो ह्या मुळे मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत येणार ठेव माझा शब्द तो हा तुला महाराष्ट्रात कुठेच पाय ठेवून देणार तू फक्त तुकु मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या तू तुकु म्हणला ना पोलीस पोलीस म्हणजे कोण फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस पोलीस बघतील म्हणला ना नुसतं मुंबईत या पोराला काठी लागू दे काय होऊ दे तू बघ तुला महाराष्ट्रात काही ठेवू देत नाही